गुड मॉर्निंग सगळ्याला. आज खेळणार आहे लपाछपी. इकडं आहे केशव नाना आणि इकडं आहे दीदी आणि इकडं आहे चकू आणि इथं आहे काकी आणि आणि वहिनी आणि मम्मी आणि मी आणि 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 खेळूया गेम.
तर मित्रांनो, आज आम्ही आलो होतो पोपळला आणि पोपळला आल्या आल्या म्हणलं इथं चकोबर आणि कार्तिकीबर आणि ह्या सगळ्यांबर नवीन प्लेयरांबर खेळावी लपाछपी, आपला फेमस गेम, तो पण कृष्णासोबत. त्यासाठी आता घेणार आहे कृष्णा राज्य. कृष्णा चल राजाला, तो घेणार, तुझा चॅनल आहे.
आम्ही नाही घेणार.
चल, गेमचा रूल, आम्ही तिकडे लावली गाडी लांब, त्या गाडी मागं जाऊन आम्ही दहापर्यंत एक दोन म्हणणार कृष्ण आणि मी, आणि तोपर्यंत तुम्ही लपायचं.
नाही. तिला
ठीक आहे, रेडी सगळी?
याला याला याला
चल कृष्णा लवकर, चल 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 चल, ए चल लवकर, चल चल चल.
हुडकायची नाव आता घेतले ते सगळे तसेच घ्यायचे.
आणि ह्या गेम मध्ये फक्त आणि फक्त कृष्णा सगळ्यांना हुडकणार, कोणी त्याला धप्पा घालायचा नाही. ह्या गेमचा सगळ्यात मोठा रूल. कृष्णा चल,
चला.
लपा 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 लपा, जावा जावा जावा, चल. तो तिथं आपली गाडी या, त्या गाडी मागं जाऊन एक दोन दहा पर्यंत म्हणायचं, मग ह्यांना पकडायला जायचा.
ते गाडीला तुम्ही हा मग ती ती आहे ना ती ती अशी इकडे तिकडे लपतात.
लपून ते की त्यांना, त्यांच्याकडे कुठं बघ, इकडे तिकडे लपू दे, कुठं लपायचे, कुठं पण लपा म्हणा.
आ, ते- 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 आ, त्यांना सांगायचं असतं, त्यांनी त्यांनी ती बाहेर लपलं त्याला आउट करणार गेम म्हणणं.
नाही नाही, आता म्हण एक दोन मोठे, त्यांना ऐकू जाऊ दे, म्हणजे कळन त्यांना.
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा
बस बस बस, आलो रे म्हणा आता.
आलं रे.
हा चला, दमाने दमाने चल, थांब.
वाटत असतं.
कोणाला हुडकायचं सगळ्यात पहिल्यांदा रे?
मम्मी नाही नाही चकुला चकुला.
म- मम्मीलाच वय. त्यांना सांगा आमचा सगळ्यात फेम शकलो.
हा
बर चल, त्यांना सांग म्हणा आमचा सगळ्यात फेमस. अरे थांब, मला तरी येऊ दे.
आला. इकडे कोणतरी गेलं, इकडे कोणतरी गेलं.
आलो म्हणा, आलो, गेलं वय, गेलं. कोण कोण कोण? अरे थांब जरा, थांब थांब थांब.
कोण कोण?
कुठे कुठे कुठे, बघ बघ बघ.
धप्पा धप्पा मम्मी धप्पा.
मम्मीला सगळ्यात आधी हुडकायचं म्हणत आता येताना हुडाकलं.
इष्टा इष्टा मम्मीला हुडकलं.
अजून कोण आहे, अजून कोण आहे? मम्मी थांब थांब थांब, मम्मीला विचार केला, मम्मी कस काय गावली?
मला माहिती.
इ- विचार की मम्मीला तर. सगळ्यात पहिल्यांदा गावली कृष्णाला मम्मी. कोण आहे आज?
धप्पा
अय्यो, काकी गावली काय?
काय पकडलं रे?
मला माहिती, इकडे गेलेलं माहिती.
पहिला इथूनच पळत गेलता
ए, आम्ही नाही पळत बाबा.
कृष्णा. कृष्णा इथून पळत गेलता इथून.
इकडून इकडे इकडे कोणतरी लपलं होतं, इकडून गेलं, इकडे गेलं.
कुठं कुठं कुठं? कृष्णाचं लयच लक्ष आहे रे.
धप्पा धप्पा ए, धप्पा घातलाय.
अय्यो,
धप्पा घातलाय.
नाही, मी घातलाय.
नाही नाही, परत राज्य राज्य आता तुझ्यावर धप्पा घातला का नाही?
नाही नाही.
कृष्णाच्या गेमचा सगळ्यात मोठा रोल तो तर आहे.
ए, मी घातलाय, मी घातलाय.
कृष्णा कधी आउट नाही होत. कृष्णा नुसतं सगळ्यांना हुडकतो, धपा नाही घालायचा त्याला.
अयो असं आहे होय, आपल्याला काय माहित नाही गेले.
हा
इकडे ये ना.
कोण आहे का खाली?
नाही, चल इकडे
नाही होय. कुठं
इकडे इकडे या घरात.
बघ गाड्या आता कुठं कोण लपलंय कृष्णा तूच.
अगं कुत्रं गावलं. घरात कोण
काय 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 चल बरं चल बरं चल बरं.
इथं कोण नाही.
हाय का? नाही का? नाही ला कोण घराच्या बाहेर नाहीत लपली कोण, घरातच लपलेली दिसते सगळी.
ए, इथं लपलं.
कृष्णाला कोणच सापडत नाही, कोणच सापडत नाही तुला.
<laughs>
अगं अं, बाहेर यायला सगळी लपाय.
नवीन जागा आहे त्याला कोणच गावा नाही.
त्याला कुठं हुडकू काहीच कळना.
अं, बाहेर लपले.
नाही नाही, सगळी घरातच आहे ती, हुडक ती सगळी घरातच आहे, तू हुडक.
कुठं कुठं घरात?
हा आता आम्ही कसं सांगणार तुला, तसं कसं सांगायचं?
आता तसं कसं सांगायचं? चिटिंग चिटिंग मारतो बाई,
चिटिंग करायची काय मग?
हा
चिटिंग मारायची नाही.
एक जार मध्ये कोणतरी बसले बघ.
<laughs>
कुठे?
जार मध्ये जार मध्ये.
अरे नाही लागा जार मध्ये कोण बसतंय.
मध्ये कोण बसतं का? पिऊ बसती मध्ये.
कुठं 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 बघ बरं बघ बरं बघ बरं बघ बरं बघ बरं.
इथं बघ रे. कोण आहे?
कोणच नाही खरंच किल्ला कोणच नाही.
आय, माझा माझाच पोपट होते.
तुझाच पोपट होतोय लागा. बघ बरं कुठं कोण आहे. मी पण हुडकू लागतो. चला कृष्णाला मी पण मदत करतो थोडीफार हुडकायला.
मम्मीला ओळखले, मला ओळखले.
<laughs> कुठं कृष्णा आपण नुसतं जाय जाय करतोय घराच्या आत बाहेर आत बाहेर आत बाहेर.
बाहेर नाही, घरातच.
अरे घरातच आहेत लागा, बाहेर नाही कोण.
इथं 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 पण लपलेला.
ए कृष्णा, सगळी घरातच आहे ती, बाहेर कोणीच नाही. ना ना विश्वास आहे का नाही?
<laughs> ना ना विश्वास आहे का नाही तुला?
सगळी घरातच आहे ती, बाहेर कोणच नाही. घरातच हुडक, तुला काय हुडकायचंय ती
घरात नाही, घरात नाही.
फ्रीज मध्ये बघ, फ्रीज मध्ये कोण आहे का?
मध्ये असं जमून
अरे बघ की. अयो तर मम्मी काहीतरी सांगती.
कृष्णा,
फ्रीज मध्ये असते ते.
तिकडे तिकडे तिकडे.
अयो मम्मीने मम्मीने सांगितलं कृष्णाला आता.
ए मम्मी सांगायला लागली, मम्मीला पोराची माया यायला लागली, मम्मीला पोराची माया यायला लागली.
अरे इथं तर कोणच नव्हतं की आपण बघितलं तर.
कुठे गेली?
कुठे?
इथं इथं आहे का कोण? नाही ला कोण.
अरे कोण नाही तिथे.
अरे नाही ला इथं कृष्णा कोण?
अरे मी खाल्लं बघितलं आताशी पाय दिसला असतं.
तिकडे चल बरं बाहेर बाहेर बाहेर. हो हो कितली कडी उघडी जाय.
अरे कोणच नाही.
उघड बरं उघड.
हा इथं कोण तरी गेलं बाहेर पाय. कोण पण जात.
कोण आहे का? कोण आहे का? नाही की र
कृष्णा
कृष्णा कोणच नाही दिसना झालंय की र.
अवघड आहे बघ, तुला कोणच
कस काय व्हायचं? कुठे लपली कुठे?
ह्याच्या ह्याच्या बाजूला आहे तिकडं
कोण
बाजूला बाजूला आहे, बाजूला.
तिकडं तिकडे तिकडे तिकडं असणार.
इकडे कोणच नाही आणि घरात असल्यावर सगळी
थांब आता थोड्या वेळा.
नसल्यावर
बघा. तुझा चॅनेल सगळा मी घे ना, तुझ्या चॅनेलवर मी एक साधा व्हिडिओ टाकून द्यायचं नाही, जमतंय का?
नाही नसल्यावर मग त्या पेटीत असल्यावर
पेटीत बघ बरं, पेटीत आहे का?
आता काय करत नाही.
पीटी लोक आहे ती
चावी द्या.
चावी
अरे
परत नीट हुडक कृष्णा.
अरे कृष्णा लपल्यात कुठे लागा ही?
आणि त्या कपाटावर त्या कपाटावर बघ रे. त्या कपाटावर.
नाही इथं पण वरती कोण लागा? इथं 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 कोण आहे का कृष्णा?
मग असं आहे नाही.
इथं कोण आहे का र? अरे बघ तरी की, अरे बघ तरी की, बघ तर- अरे हजो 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 ए पोरा, अरे हो इथं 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 कोण आहे का बघ की. हो का?
बाप्पा! वा, तुला तू तू नाही ओळखलं मला.
तुला कार्तिकीन चकू सापडा नाही ती.
अली, अली, बाई.
होय, तुला कार्तिक कार्तिकीन चकू नाही सापडत तुला.
मी तुला म्हणलेलं का नाही लाग कोणतरी असेल. थांब थांब, हुडकू आपण रे कृष्णा, मी तुला हुडकू लागतो, थांब.
सगळीकडे
ती कपा खोल वर, कपाट खोल, कपाट कपाट कपाट.
कपाटामध्ये कपाटमध्ये कोण बसतं का रे?
काय सांगाव तुला, काय
अरे तिथे
दिवाणात घुसल्यात का बघ, दिवाणाचं कप्पा उघड.
माहित आहे?
अरे पहिलीच बघितलं.
खाली वाकून बघ.
पहिलेच बघितले नाही.
नाही इथं पण कोण.
अरे पहिलीच बघितले आपण.
खाली बी बघितलं.
डबल डबल लपल्यावर काय करतो कोणाला माहित आहे?
अरे व्हिडिओ शंभो, व्हिडिओ एक तासाचा होईल, पण तुला सांगतो कार्तिकीन चकू सापडणारच नाही ती.
हा.
इकडे इकडे
कृष्णा चॅलेंज दिलं की रे आपल्याला राहणी. होय रे कृष्णा, मी काय म्हणतो, आपल्याला चॅलेंज दिलं की रे नानानी कस काय
माग माग तिथं तिथं.
चॅलेंज ऍक्सेप्ट मारलंय ना तू म्हणता आता जिंकून दाखव बाबा.
माझं इथं चोर येतो.
हा, नाही ला इथं कोण बसायचं?
अरे इथं चोर येते देव, चोर चोराचं पाऊल आहे तिथं.
इतक्या अंधारात कोण बसायचंय?
इथं चोर आलते
आ तुला चोर नाही हुडकायला लावलं बाबा, लपल्याली पिलेर हुडकतो आधी.
लपल्याला पण.
कार्तिक आणि चकू हुडक. अरे कृष्णा कृष्णा, मला वाटतं तिथंच असतं. चला आपण दोघं नीट हुडकू.
सगळे सगळ्या घरातच हुडकू.
मी मी हा आपण दोघं हुडकू. मी तुला सांगतो कुठं कुठं बघायचंय तू बघ.
अरे, हा, तू सांग ना.
इकडे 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 इकडे.
तू इकडे.
ह्याच्या खाली आहेत का?
आता बोल मस्त.
नाही.
तुझ्या सांगणार, तुझ्या सांगणार.
अ तो मग मी आग मारती. कृष्णा इकडे इकडे इकडे, इथं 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 कोण आहे का? इथं इथं.
अरे तिथं आपण
हे उघड, हे उघड, हे उघड, ती पलीकडलं उघड. हा हा ती ती हा.
धप्पा!
कार्तिक उकडून मेली की त्या तो गरम किती झाली, घामात उठला ते.
घाम घाम जा, घाम घाम आला कार्तिकेला.
आता चकू नाही सापडणार तुला.
ह्याच्यामुळे लागेल हुडकू लागलंय मला.
अरे सगळ्यात सगळ्यात चतुर चकू आहे. तुला चकू कवाच सापडणार नाही.
म्हणून जाता की त्याला म्हणलं सगळ्यात पहिल्यांदा कोणाला हुडकायचा? म्हणला मम्मी.
अरे इथं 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 वहिनी होती.
हा,
परत म्हणलं मम्मी होई नाही, म्हणला छकुला छकुला.
इथं इथं इथं.
चकू तुला सापडणारच नाही.
कृष्णा कुठे रे छकू?
त्याच्या खाली वाकून बघ.
बघ बघ खाली आहे का बघ, आहे का?
नाही रे.
मग कुठे रे?
नाही रे.
अ, कुठं नाही सापा म्हणले.
इकडे बाहेर गेली वाटतं.
तिकडं तिकडं वाजली.
कुठे?
कार्तिकीला तर हुडकला, आता छकूला हुडक. का काय नानाने चॅलेंज दिलंय बघ तुला चॅलेंज. हे डरमात आहे का? हे उघड बरं.
आणि त्या दमडात कोण बसतं?
अरे ते उघड की लागा, मी सांगितलंय तिथे तिथं गावले तर आतापर्यंत प्लेअर. हिटर हिटर हिटर.
मध्ये.
अरे छकू कुठे लागा?
त्यात नाही
तिकडं तिकडं झोपल्या तर.
अरे राम राम, अरे राम राम शेठ, चॉकलेट घेऊन आलोय, चला.
अरे कृष्णा कुठे रे चकू? हा हा अरे पेटीत नाही लागा.
हो कुठे?
अरे इथंच असून कुठतरी. इकडे इकडे इकडे. हा
कृष्णा गावली का नाही छको?
चको नसतील सापडत.
कृष्णा
ही इकडलं उघड. हा ही ही उघड.
आता काय तुमचं बॅटरी आखी का फटाफट चालायला लागली.
नाही की र. ही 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 खालचं उघड बरं.
ए, काय बी उघडायचा जाशील भूत येईन बाहेर कुठनं तरी.
ही ही.
अरे कुठे आपण रे.
आता कुठं गेली?
भूत ये ना, भूत ये ना,
कृष्णा आहे का नाही लागा?
भूत येईन भूत.
अरे दरवाजे सगळे चेक मार. चल दरवाजे बघू सगळं.
धप्पा! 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 ए, धप्पा, धप्पा!
आ.
कृष्णाला ज्याला सगळ्यात पहिल्यांदा हुडकायचं होतं ती सगळ्यात शेवट गावली म्हणजे आपली छकू.
चको चको.
मला तर पहिल्यांदाच घातलं.
सुट्या वहिनीने सांगितले.
सुट्या वहिनी सांगितलं चिटिंग केली काय? होय का? होय, सुट्या वहिनी सांगितलं काय चिटिंग मारता काय तुम्ही?
ए मग मग नाही गवली अजून लपू का चकोला आता?
नक.
नको. चल आता गेम कसा वाटला विचार सगळ्यांना सांग.
त्याला पा- ताणच लागली बा माणसं हुडकून. होय, त्याला ताणच लागली माणसं हुडकून.
माणसं
पाणी बाहेर अहो, त्याला केवढा मोठा आहे.
दमाने दमाने पी,
धसका लागला पोराला.
नीट पी.
कस का नाही लागला? पाणी प्यायचं तुम्ही आता. पाणी प्यायचं.
बर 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 वरून पी जरा, नीट पी नीट पी. पापाला प्यायचे, पापा तर तिकडे आजारी पडल्यात.
गुळण्या करतोय त्याला.
नाही नीट पिले नीट पिले.
अरे पाणी प्यायचंय.
हा हा ठेव ठेव ठेव, झाकण लावून ठेव.
अरे आपला पेट सरळ कर ना, मग पाणी पित बस.
हम्म.
लयच काटाळा कृष्णा माणसं हुडकू हुडकू. चल आता सांग, लाईक करा हे करा, कसा वाटला विचार सगळ्यांना.
ए, आता ना आ- अजून एकदा खेळायचंय.
नका आता आता नका.
अजून आता तुझ्यावरच राज्य.
<laughs> आता जे
आता बघ कोण कुठं लपवतोय मी.
होय कृष्णा आता आता चिरले मला आता बस. तर मित्रांनो चला, कसा वाटला कृष्णाचा हा नवीन गेम आज नवीन मेंबर सोबत ते नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन गेम बघण्यासाठी कृष्णाच्या गमती जमती या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट गेम मध्ये, तोपर्यंत बाय बाय. ए बाय बाय करा सगळी.
Bye bye.